इयत्ता दहावी MAMI CLASS आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, आपण अंकगणिती श्रेणीला आलेलो आहोत. सराव संच तीन पॉईंट दोन मधलं आठवं गणित पाहणार आहोत. अगदी दोन तीन गणित झाली की आपलं सराव संच तीन पॉईंट दोन कंप्लीट होईल. सराव संच तीन पॉईंट तीनकडं व आज किंवा पुढच्या ह्याच्यामध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत. परीक्षा फार जवळ येत आहेत. मी लाईव्ह तास घेता घेते पण तुम्ही लाईव्ह यायलाच तयार नाही. काय करायचं, दररोज अगदी सव्वा पाचला पाच वीसला दररोज लाईव्ह या. मी लाईव्ह तास घेईन, तुम्हाला डायरेक्ट शंका विचारता येतील आणि मला तुमचं निरसन पण ताबडतोब करता येतील, कारण वेळ वेळ फार आपल्याकडं कमी आलेला कमी उरलेला आहे. परीक्षा तर जवळ आलेली आहे. एक आठ ते दहा दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला सगळा पोर्शन कव्हर करायचा आहे अभ्यास करण्याचा. पहिलं झालं प्रकरण, दुसरं झालं आपलं, आता हे तिसरं चाललंय. शिवाय समरूपता हे प्रकरण तुम्हाला ऑलरेडी अगोदर दिलेलं आहे. वर्तुळाचं तर सर्व व्हिडिओ तुमच्याकडे आहेतच, पाठवलेले आहेत अगदी संकीर्णपर्यंतचे. फक्त राहिलेलं आहे पायथागोरस. हे पायथागोरस पण मी कंप्लीट करण्याचा प्रयत्न करते. तुम्ही लाईव्ह आला तर एका ता दोन ते तीन दिवसात पायथागोरस प्रमेय हे सुद्धा कंप्लीट होऊन जाईल, पण तुम्ही लाईव्ह येणं फार गरजेचं आहे. चला तर मग आपण काय करूया, आठ प्रश्न आठवा पाहूया. अंकगणिती श्रेणी सराव संच तीन पॉईंट दोन. बघा काय दिलेला आहे प्रश्न आठवा, अकरा आठ पाच दोन. आणि नेहमी विसरते मी, हं मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि आज व्हिडिओ नवीन पाहत असाल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण तुम्हाला याचं नोटिफिकेशन अगोदर मिळतं आणि अभ्यास करणं फार सोपं जातं. चला तर मग प्रश्न आठवा, अकरा आठ पाच दोन या अंकगणिती श्रेणीत या अंकगणिती या अंकगणिती श्रेणीत वजा एकशे एकावन्न ही संख्या ही संख्या कितवे पद असेल असा प्रश्न विचारलाय आपल्याला. जास्तीत जास्त तीन मार्काला हा प्रश्न देऊ शकतात. काय काय दिलेलं आहे तर ए दिलेला आहे इथं उत्तर लिहिताना. ए बरोबर किती दिलेलं आहे? अकरा. डी कसं काढून घ्यायचं? डी बरोबर काढायचं, इथं लिहायचं टी वन अकरा, टी टू आठ, टी थ्री पाच. मग डी बरोबर T two minus T one. T two किती आहे? आठ. आठ वजा अकरा, आठ आणि तीन अकरा, कसले येणार? वजा तीन. त्यानंतर T three minus T two, T three किती आहे? पाच. पाच वजा आठ वजा तीन, म्हणून ए बरोबर किती असेल इथं? अकरा. डी बरोबर किती असेल? वजा तीन. आणि इथं टी एन बरोबर किंमत किती दिलेली आहे? वजा एकशे एकावन्न. आपल्याला शोधून काय काढायचं आहे बाळांनो? एन बरोबर किती, कसं काढायचं बघा. सूत्र टी एन, टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी. टी एन आपल्याला एन व पद शोधून काढायचं आहे. या डायरेक्ट याचीच किंमत किती दिली आहे? वजा एकशे एकावन्न बरोबर ए किती आहे आपलं? अकरा अधिक एन वजा एक, डीची किंमत किती आहे? वजा तीन. वजा एकशे एकावन्न बरोबर अकरा अधिक एन याला गुणूया तीन एन, तीन एके तीन अधिक तीन झालं. आता काय करूया, वरच्या बाजूचं जरा पुसूनच घेऊया. त्यानंतर बघा वजा एकशे एकावन्न बरोबर अकरा आणि तीन चौदा, बरोबर का? बारा तेरा चौदा अधिक तीन एन. मग काय करायचे, हे चौदा इकडे येणार, मग वजा एकशे एकावन्न वजा चौदा बरोबर तीन एन. मग यांची बेरीज होणार, हे अधिक आहे तिकडे आल्यानंतर वजा झाले, समान चिन्हांची बेरीज एकशे एकावन्न अधिक चौदा, चार आणि एक पाच सहा एक वजा एकशे पासष्ट बरोबर तीन एन. म्हणून वजा एकशे पासष्ट छेद तीन बरोबर एन. तीन एके तीन, तीना पाची पंधरा, एक तीना पाची पंधरा वजा पंचावन्न, बरोबर आहे. मग टी एनचं त्यांनी काय विचारलेलं आपल्याला, कितवे पद, तर वजा पंचान पंचान्नवे पद म्हणजेच टी वजा पंचावन्न बरोबर वजा एकशे एकावन्न. कळालं का? टी पंचावन्न वे पद वजा एकशे एकावन्न येते. या पद्धतीनं बाळानो. चला आता या पुढचं गणित कितवं आहे, नववा क्वेश्चन, प्रश्न नववा, प्रश्न नववा. दहा पासून दोनशे पन्नास पर्यंतच्या, दहा पासून दोनशे पन्नास पर्यंतच्या नैसर्गिक संख्यापैकी नैसर्गिक संख्यापैकी किती संख्या चारने विभाज्य आहेत? किती संख्या चारने विभाज्य आहेत? बघा कितीने भाग जाणाऱ्या पाहिजे आहेत आपल्याला, चारने. दहा पासूनच्या पुढं मग चारचा पा-, पाडा मोजा, चार एके चार, चार दोन्ही आठ, चार त्रिकम बारा, मग बारा पासून सुरू होणार, कारण आठ ही संख्या दहा पेक्षा लहान आहे, दहा पासून पुढं सांगितलेलं आहे, म्हणजे इथं काय येणार बारा, चार त्रिकम बारा, चार चोक सोळा, चारा पंचे वीस, चार सक्क चोवीस, काय असतील ते असतील. कितीपर्यंत आता दोनशे पन्नासला चार, दोनशे पन्नास चारच्या पाड्यात आहेत का? नाहीत. मग किती आहेत त्याच्या अगोदरची एक संख्या आहे. बघा तुम्हाला सांग दाखवती, तर दोनशे पन्नासला चारनं भाग जातोय का?
चार सक्क चोवीस, एक उरला, जातोय का भाग? नाही. मग दोनशे अठ्ठेचाळीसला भाग जातोय का बघा, चार न चार सक्क चोवीस, चार दोन्ही आठ, जातोय ना? म्हणजे शेवटची संख्या दोनशे पन्नास न घेता किती घेतली पाहिजे? दोनशे अठ्ठेचाळीस. शेवटची संख्या घेतली पाहिजे दोनशे अठ्ठेचाळीस पर्यंत. काय सो किती संख्या आहेत शोधून काढायचे? मग ए बरोबर बारा. आता डी माहीत आहे, डिफरन्स चारचाच असणार, चारने विभाज्य आहेत. आणि शेवटची संख्या म्हणजे टी एन किती दिलेली आहे? दोनशे अठ्ठेचाळीस. एन बरोबर किती आहे हे शोधून काढायचं आहे. मग आता प्रमाण सूत्र टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी. टी एन किती दिलेला आहे? दोनशे अठ्ठेचाळीस बरोबर ए किती आहे? बारा अधिक एन आपल्याला शोधून काढायचं आहे डी चार. दोनशे अठ्ठेचाळीस बरोबर बारा अधिक चार न याला गुणलं चार एन, चार न याला गुणलं चार एक चार, कसले चार? वजा चार. मग आता बघा दोनशे अठ्ठेचाळीस बरोबर बारातनं किती घालवायचेत? चार घालवायचेत. बारातनं चार गेले किती उरले? बारा गेले, अकरा गेले, दहा गेले, नऊ गेले, किती होते? आठ आणि चार बारा उरले ना, आठ आणि चार बारा, आठ अधिक चार एन. आता काय करायचे? हे आठ इकडं वजाबाकीला आणायचे. दोनशे अठ्ठेचाळीस वजा आठ बरोबर इकडं काय राहतील? चार एन. मग यांची वजाबाकी दोनशे चाळीस येईल हो ना? का करून दाखवायची? दोनशे अठ्ठेचाळीस वजा आठ, झिरो, इथं चार, इथं दोन, बरोबर इथं चार एन. पुन्हा हे चार इथं काय करायचे? भागाकारामध्ये येतील. चार बरोबर एन, चार सक्क चोवीस, किती येणार मग? साठ. एन बरोबर किती आला आपल्याला? साठ. जेव्हा तेव्हा आपल्याला दिलेले जेवढे मार्क्स असतील तेवढे परफेक्ट मिळतील. चला तर मग पुढचं गणित आहे एका अंकगणिती श्रेणीचे एकच मिनिट बाळांनो. कितवे गणित घेतलं आपण आता? आठवं का नववं गणित घेतलं ना? हां, लास्टचं गणित दहावं, लास्ट गणित दहावं काय दिलेलं आहे? प्रश्न दहावा, एका अंकगणिती श्रेणीचे एका अंकगणिती श्रेणीचे सतरावे पद दहा, सतरावे पद दहा, सतरावे पद दहाव्या पदापेक्षा, सतरावे पद दहाव्या पदापेक्षा, दहाव्या पदापेक्षा सातने जास्त आहे, सातने जास्त आहे. तर सामान्य फरक काढा, तर सामान्य फरक काढा. कसा काढायचा हा फरक? आपल्याला काय केलं पाहिजे बाळांनो, सतरावं पण पद टी एनच्या रूपात आणि दहावे पण पद बघावं लागणार आहे. चला उत्तराला मग सुरुवात करू. टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी. कितवं पद सांगितलंय? सतरावे पद, टी सतरा. इथं टी सतरा बरोबर ए तसंच राहणार, अधिक सतरावे पद हे दहाव्या पदापेक्षा सतरावे पद इथं किती येणार? सतरा, सतरा वजा एक इथं डी तसंच राहणार, टी सतरा बरोबर ए अधिक सतरा मधून एक गेलं सोळा डी. हे कितवं पद आलं? सतरावं पद आलं की नाही? पुन्हा काय काढायचं? दहावं पद. आता टी दहा ह्याच्या इथंच भरूया, टी दहा, टी दहा बरोबर ए अधिक दहा वजा एक डी म्हणजेच टी दहा, दहावे पद काय येणार आहे बघा, ए अधिक नऊ डी. हे किती आलं? एवढं आलं. हे पहिलं, हे सतरावं पद आणि हे दहावं पद. आता अट काय दिलेली आहे? दिलेली अट इथं लिहू फार तर, दिलेली अट, दिलेली अट काय सांगितले? सतरावे पद म्हणजे टी सतरा बरोबर दहाव्या पदापेक्षा म्हणजे टी दहापेक्षा कितीने जास्त आहे? अधिक सात. अशी ही दिलेली अट आहे. सतरावे पद हे दहाव्या पदापेक्षा सातने जास्त आहे. मग सतरावे पद आपलं काय आहे इथं? सतरावे पद काय आहे इथं व्यवस्थित सोडवून घेतलेलं बरं.
सतरावे पद काय आहे, कारण तिथं जागा पुरणार नाही आपल्याला. सतरावे पद काय आहे इथं? ए अधिक सोळा डी, बरोबर का? बरोबर. टी दहा किती आहे आपलं? ए अधिक नऊ डी, ए अधिक नऊ डी. त्याच्यामध्ये किती मिळवायचे आहेत? सात. मग कसं होणार बघा, दोन्हीचे दोन्ही बाजूचे ए ए समान आहेत, निघून जाणार. हे सोळा, सोळा डी वजा नऊ डी बरोबर सात. आता सोळातनं किती घालवायचे आहेत आपल्याला? नऊ. मग सोळातनं नऊ गेल्यानंतर किती राहणार आहेत बाळांनो? सोळातनं किती घालवायचे आहेत? सातच राहणार, बरोबर का? किती राहतात? सात राहणार ना? सात डी बरोबर किती येणार? सात. म्हणून डी बरोबर सात छेद सात, म्हणून डी बरोबर किती आलं? एक. ही आलेली एक किंमत काय करायची आता? आलेली एक किंमत काय करावी लागणार आहे? तर सामान्य फरक काढा म्हणून सांगितले, सॉरी सामान्य फरक काढायला सांगितलं तर, आणि पहिलं पद काढा म्हणून जर सांगितलं तर कशात पण आपण भरू शकतो आणि ते काढू शकतो. याच्यासाठी किती किती आपल्याला मार्क्स मिळणार आहे? तीन मार्क्ससाठी हे विचारलं जाणार आहे. गणित किती सोपं आहे, काय अवघड नाही. सतरावं पद दिल्या सूत्रात भरून काढून घेतलं, दहावे पद सूत्रात भरून काढून घेतलं, दिलेली अट मांडली, सतराव्या पदा सतरावे पद हे दहाव्या पदापेक्षा सातनी जास्त आहे, त्याप्रमाणे काढलेलं सतरावं पद, दहा पद, त्यात सात मिळवलं. हे एला ए समान आहेत, गेले, सोळातनं नऊ गेले, सात, सात राहिले, सात छेद सात डी बरोबर एक आले. आता तुम्हाला सेम याच प्रकारची गणितं सोडवायला मी देणार आहे. त्याचं काय करायचं? प्रॅक्टिस करायचं, म्हणजे तुम्हाला जमेल की नाही जमेल यावरून लक्षात ठेवायचं मी शिकवलेलं कळालं की नाही, हे फार महत्त्वाचं आहे, कारण परीक्षा जवळ येत आहेत. आपल्याला प्रॅक्टिसशिवाय पर्याय नाही. गणितांची ही प्रॅक्टिस असायलाच हवी, याला दुसरा पर्याय नसतो. गणिताला पर्याय दुसरा नाही. प्रॅक्टिस करणं, हातात पेन, पाटी किंवा वही यापैकी एक घ्यायलाच हवे.
मी तुम्हाला गणित काढलेली आहे ते एक मिनिट सरावासाठी म्हणून मी ती सरावासाठी गणित काढलेली आहेत ना ती देते. एकच मिनिट, घरी सरावासाठी काढलेली गणित आहेत. हां बघा आता ओळीनं किती गणित आहेत, पाच गणितं काढलेली आहेत. पाच गणितं तुम्ही सोडवायची आहेत. खालील अंकगणिती श्रेणीचे कितवे पद पाचशे साठ आहे असं विचारलेलं आहे. पहिला प्रश्न, खालील खालील अंकगणिती हे सोडवण्यासाठी बरं का, सरावासाठी इथे लिहिते फार तर सरावासाठी गणिते. खालील अंकगणिती खालील अंकगणिती श्रेणीचे कितवे पद कितवे पद पाचशे साठ आहे. श्रेणी देते बघा, दोन, अकरा, वीस आणि एकोणतीस. तुम्ही काय करायचंय, शोधून काढायचंय. त्यानंतर दुसरं गणित, हे पहिलं झालं, हे दुसरं गणित. चारने भाग जाणाऱ्या चारने भाग जाणाऱ्या दोन अंकी दोन अंकी संख्या किती असतील, संख्या किती असतील हे पण सोडवायचंय. पुढचं तिसरं, खालील अंकगणिती श्रेणीसाठी खालील अंकगणिती श्रेणीसाठी अंकगणिती श्रेणीसाठी टी एन काढा, टी एन काढा व त्यावरून त्या श्रेणीचे खालील अंकगणिती श्रेणीसाठी अंकगणिती श्रेणीसाठी तिसावे पद काढा. अंकगणिती श्रेणी राहिलेली आहे बहुतेक इथं देण्याची. हे काय करूया, खालील अंकगणिती श्रेणीसाठी पाच अकरा सतरा सॉरी पाच अकरा सतरा पाच अकरा सतरा तेवीस आहे आहे या क्रमिकेत या क्रमिकेत तीनशे एक ही संख्या आहे का हे तुम्ही शोधून काढायचं आहे. तीनशे एक ही संख्या या क्रमिकेत आहे की नाही शोधून काढायचे. पुढचं, जर एका अंकगणिती श्रेणीचे दहावे पद, चौथं, जर एका अंकगणिती श्रेणीचे दहावे पद दहावे पद पंचवीस आणि अठरावे पद एक्केचाळीस असेल तर असेल तर त्या श्रेणीचे अडतीसावे पद शोधा. असेल तर त्या श्रेणीचे अडतीसावे पद शोधा. तसेच एनवे पद नव्याण्णव असेल तसेच एनवे पद नव्याण्णव असेल तर यांची किंमत काढा.
हे प्रश्न तुम्हाला काय करायची आहेत? सोडवायचे आहेत बाळांनो. आणि नाही सुटले तर जेव्हा लाईव्ह आपण येतो शनिवारी आणि रविवारी तीन वाजता, तेव्हा ज्यांना ज्यांना सुटले नाहीत त्यांनी हे प्रश्न विचारायचे आहेत. इथंच थांबूया. जर मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब जरूर करा. Thank you बाळांनो.